सटाणा शहरात बाळूमामांच्या पालखीचे आगमन झाले असून मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात वाजत गाजत फटाक्यांच्या आतिषबाजीत मोठ्या भक्तिमय वातावरणात पालखीचे स्वागत करण्यात आले. सटाणा शहरातील मुख्य बाजारपेठेतून ही मिरवणूक काढण्यात आली. शिवतीर्थापासून टिळक रोड ते अहिल्यादेवी होळकर चौक असा मिरवणुकीचा मार्ग होता. अहिल्यादेवी होळकर चौक परिसरात ही बाळूमामाची पालखी तसेच बाळूमामाच्या 3000 मेंढ्यांचे आगमन झाले आहे. विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले असून अहिल्यादेवी चौक परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. बाळूमामांच्या भक्तांची महिला, पुरुष, लहान मुलांसह तरुण भाविक वर्गाची मोठी गर्दी येथे पाहायला मिळत आहे. मिरवणुकीत महिला भाविक डोक्यावर मंगल कलश, तुळशी वृंदावन घेऊन संत बाळूमामांचा जयघोष करत सहभागी झाल्या होत्या. तालुक्यातील अनेक गावातून सायंकाळी भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी बघायला मिळाली. दररोज सायंकाळी 8 वाजता श्री संत सद्गुरू बाळूमामांची आरती होते. त्यानंतर दररोज आमटी भाकरीचा महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. हजारो भाविक महाप्रसादाचा लाभ घेतात. महिला आपापल्या घरून येताना भाकरी, चपाती घेऊन येतात व मनोभावे पालखीचं दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतात. हजारो भाविकांनी देखील भेट घेऊन मनोभावे पालखीचे दर्शन घेतले आहे. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या पालखीने 8 दिवसांपासून भक्तिमय वातावरणात येथे भक्तिमय वातावरण तयार झालेले आहे. संत बाळूमामा पालखी नंबर 2चे प्रमुख बापू मामा यांनी बाळूमामांची पालखी व मेंढ्या बुधवार ते रविवारपर्यंत असणार असल्याचे सांगितले आहे. संत बाळूमामा पालखीचे दर्शन घेण्याचे आवाहन बापू मामा यांनी केले आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव नंदाळे, सटाणा.
श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय, आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. बाळूमामा देवस्थान आदमापूर. बाळूमामांचे अशा 18 ठिकाणी बाळूमामांचे कळप आहेत आणि हा 2 नंबरचा कळप या सटाणा देव मामलेदार नगरी, सटाणा श्री संत देव मामलेदार यशवंतराव महाराज या नगरीमध्ये, सटाणा नगरीत काल आगमन या ठिकाणी झालेलं आहे. तरी रविवारपर्यंत या बाळूमामांचा कळप हा 2 नंबरचा बघा या ठिकाणी आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा आणि सर्वांनी लाभ करून घ्यावा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.